ठाणे महापालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटाच्या शिवसेनेतील अंतर्गत वाद आता उघडपणे समोर आलाय. नाराज नेत्या मिनाक्षी शिंदे आज शिवसेनेच्या शाखेत दाखल झाल्या असून त्यांच्या समर्थनार्थ महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. या आंदोलनादरम्यान पक्षातून हकालपट्टी झालेले विक्रांत वायचळ हे देखील दिसून आले. महिला आघाडीबरोबरच मोठ्या संख्येने शिवसैनिकांनीही मिनाक्षी शिंदे यांना पाठिंबा दिलाय. महापालिका निवडणुकीआधीच पक्षातील नाराजी, अंतर्गत मतभेद आणि कार्यकर्त्यांचा संताप उघड झाल्याने शिंदे गटासाठी ही घडामोड महत्त्वाची मानली जाते. आगामी काळात या वादाचा पक्षावर आणि निवडणुकीवर काय परिणाम होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
काय सांगाल, नेमकं अचानक राजीनामा देण्यामागचं कारण काय?
मला असं वाटतं की एका कार्यकर्त्याचा आमच्या राजीनामा घेतला आणि त्याच्यामुळे पालक म्हणून माझी भूमिका अशी होती की त्याचा राजीनामा घेत असताना मला जर कळवलं असतं तर मी त्याच्यावर भूमिका स्पष्ट केली असती. पण ज्या प्रभागाचं मी नेतृत्व करते, मला असं वाटतं की पालक म्हणून मी पण म्हणून राजीनामा दिलेला आहे आणि ह्याच्या पुढची भूमिका मला असं वाटतं उद्या वरिष्ठांशी बोलून मी स्पष्ट करेन.
आपलं एकनाथ शिंदे किंवा वरिष्ठांशी होता तर त्या संदर्भात काही बोलणं झालंय का?
नाही, मी राजीनामा दिलाय, अजून एक्सेप्ट झालं की नाही मला माहिती नाही, पण नक्कीच मी साहेबांशी बोलेल या विषयावरती आणि त्यानंतरच मी त्याच्यावरती तुमच्याशी चर्चा करू शकते.
आगामी महापालिका निवडणुका देखील आहेत आणि निवडणुकीमध्ये अशा प्रकारचा निर्णय घेणं, कार्यकर्त्याची बाजू मांडून घेतली होती किंवा त्याच्याकडून काही ऐकून घेण्यात आलं होतं का वरिष्ठांकडून, की थेट अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आला होता?
मी तेच सांगितलं, उद्या आमच्याशी चर्चा झाल्यावरच या गोष्टीवरती मी तुमच्याशी चर्चा करू शकते. आणि निवडणुकीवर कोणताही परिणाम ह्याचा होणार नाही, कारण कार्यकर्ता म्हणून आम्ही कायम शिवसेनेबरोबरच आहोत. आम्ही कुठलीही आमची भूमिका वेगळी केलेली नाही. जरी पदाचा राजीनामा दिला असेल तर कार्यकर्ता हा शिवसेनेचाच आम्ही राहणार आहोत. तर त्याच्यामुळे पुढची जी भूमिका आहे ती साहेबांशी बोलल्यावरच आम्ही स्पष्ट करू.
आहात का?
कारण मी प्रत्येक वेळी बोलते की इच्छा व्यक्त करणं हा गुन्हा नाहीये. कार्यकर्त्याला प्रत्येकाला वाटते की election मध्ये आपण पण पार्टिसिपेट केलं पाहिजे आणि प्रत्येक कार्यकर्त्याची भावना असते. तिकीट देणं न देणं हा पक्षश्रेष्ठींचा निर्णय आहे. त्यांना जर मान्य असेल तर ते तिकीट देतात, पण जर अपेक्षा कोणी व्यक्त केली म्हणून जर त्यांचा राजीनामा घेत असेल तर ही चुकीची बाब आहे आणि तीच मला वरिष्ठांच्या निदर्शनास आणून द्यायची आहे. कारण पक्षविरोधी कारवाई करत असताना पक्षाला गालबोट लागेल असं जर कोण काम करत असेल तर त्याच्यावर कार्यवाही होणं योग्य आहे. पण नुसतं इच्छा व्यक्त केली म्हणून जर कारवाई होत असेल तर ती चुकीची आहे. आणि मी ज्या प्रभागाचं नेतृत्व करते त्याची पालक म्हणून माझी जबाबदारी होते की जर माझ्या मुलाला जर कोण त्रास देतंय तर आई म्हणून माझा पहिला राजीनामा घेतला गेला पाहिजे, कारण मी असमर्थ ठरते या गोष्टीसाठी की मी त्याला वाचवू शकत नाही तर मी प्रभागाला काय वाचवेल, आणि म्हणून मी माझा राजीनामा दिलेला आहे. आणि पक्षाची कार्यकर्ता म्हणून कायम पक्षाबरोबर एकनिष्ठ आणि मला असं वाटतं एकनिष्ठाचं डेफिनेशन मला कोणी विचारू नये, कारण गेली 19 वर्ष पक्षासाठी जे करायचंय ते कार्यकर्ता म्हणून मी केलेलं आहे. आणि बाकीचं तर आता उद्या साहेब माझ्याशी बोलल्यावर मी त्याच्यावर स्पष्टीकरण देऊ शकते.
कोणाचा कॉल?